पंचवीस एप्रिल या जागतिक हिवताप दिनानिमित्ताने अंबरनाथ नगर परिषद विभागाच्या माध्यमातून अंबरनाथ तालुका आरोग्य पर्यवेक्षक बी के घरत यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेतील सर्व आरोग्य सेवक, सेविका, आशा कर्मचारी तसेच छाया उपजिल्हा रुग्णालयाचे कर्मचारी अधिकारी यांनी शहरातील भाजी market, station road, rickshaw stand, नगरपालिका परिसरात हिवतापाविषयी रॅली काढून जनजागृती केली. दरवर्षी पंचवीस एप्रिल हा जागतिक हिवताप दिन म्हणून साजरा केला जातो. यंदाही अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून पंचवीस एप्रिल रोजी सकाळी साडेदहा वाजता जनतेमध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी आणि प्रतिबंधात्मक उपाययोजनांच्या अंमलबजावणीसाठी रॅली काढण्यात आली होती. या रॅलीला अंबरनाथ पश्चिम बीजी छाया उपजिल्हा रुग्णालयातून सुरुवात करण्यात आली असून वाहतूक विभाग कार्यालय, भाजी मार्केट, स्टेशन परिसर, रिक्षा स्टँड या परिसरात रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. दरवर्षी हिवतापामुळे लाखो लोकांचा जीव जातो. याचे मुख्य कारण म्हणजे डासांची पैदास आणि ही डासांची पैदास स्वच्छ पाण्यामध्ये होते. सध्या याचे प्रमाण जरी कमी असले तरी खबरदारी म्हणून आणि जनजागृती म्हणून पाणी साठवण्याची भांडी घट्ट झाकून ठेवणे, आठवड्यातून एकदा सर्व पाणीसाठे कोरडे व घासून पुसून ठेवणे, घराभोवती अथवा परिसरात डबके साचू देऊ नये, नारळाच्या कवट्या, प्लास्टिकच्या बाटल्या, टायर व डबे यांमध्ये पाणीसाठा होऊ देऊ नये, ते वेळीच नष्ट करणे, घराभोवती परिसर स्वच्छ ठेवणे, सांडपाण्याची विल्हेवाट लावणे, झोपताना अगरबत्ती, मच्छरदाणीचा वापर करणे, घराच्या खिडक्यांना जाळ्या बसवणे, परिसरातील डबकी बुजवणे अथवा मोठ्या पाणीसाठ्यात गप्पी मासे सोडणे असे आवाहन नागरिकांना वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नगरे यांनी केले. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महेश दिनकर नगरे, तालुका पर्यवेक्षक बी के घरत यांनी नगरपालिकेतील सर्व आरोग्य सेवक, सेविका, आशा कर्मचारी, छाया उपजिल्हा रुग्णालयाचे कर्मचारी व समूहास हिवताप जनजागृतीविषयी माहिती व आरोग्य शिक्षण दिले.
आज पंचवीस एप्रिल जागतिक हिवताप दिन आहे. हिवतापाच्या अनुषंगाने जे काही प्रतिबंधात्मक उपाययोजना असतात ते सांगण्यासाठी या ठिकाणी आपण I C rally काढण्यात आली होती. हिवतापामुळे दरवर्षी लाखो लोकांचा मृत्यू होतो आणि हा जो आजार आहे तो डासांमुळे होतो. जे vector borne diseases, national vector borne diseases control programme जो आहे त्याच्या अंडर हा कार्यक्रम येतो आणि स्वच्छ डा पाण्यामध्ये हा हिवतापाचा जो डास आहे तो या ठिकाणी उत्पत्ती होत असते. सध्या याचं प्रमाण हे डिक्लायनिंग आहे, प्रमाण याचं कमी होत चाललेलं आहे, पण तरीसुद्धा आपण याची खबरदारी घेतली पाहिजे आणि स्वच्छ पाणी जे आहे त्याच्यामध्ये डासाची उत्पत्ती होऊ नये यासाठी आपल्याला सात दिवसातून एकदा कमीत कमी जी काही स्वच्छ पाण्याची भांडी आहे ती रिकामी करायला पाहिजे. त्याचबरोबर गप्पी मासेचं आपल्याला त्या ठिकाणी पैदास केली पाहिजे. गप्पी मासे जे आहेत ते डासांची आळी अंडी खाऊन त्यांचे गुजराण करत असतात, त्यामुळे डासांचं प्रमाण जे आहे ते कमी होऊ शकतं. त्याचबरोबर स्वच्छ पाण्यामध्ये डेंग्यूचा सुद्धा डास जो आहे तोच उत्पत्ती होत असते, त्यामुळे डेंग्यूच्या डासाचाही प्र प अ, जे पर्सेंटेज आहे ते पण कमी होण्यासाठी यासाठी मदत होऊ शकते. त्यामुळं सर्व जनतेला याच्या या मा- माध्यमातून आम्ही विनंती करू इच्छितो की अ, जल जल कीटकजन्य आजार जो आहे त्याच्यावरती प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासाठी अ, जे ब्रीडिंग प्लेसेस आहेत त्याची आपण या ठिकाणी डिस्ट्रक्शन करणं किंवा त्याचं जे अ, संपूर्णपणे नष्ट करणं हे फार महत्त्वाचं आहे या ठिकाणी. आणि त्या मानाने त्या त्या अनुषंगाने आपण अ, जे काही अ, कीटकजन्य आजार आहेत त्याच्यापासून आपण नक्कीच मुक्तता अ, मिळवू शकतो.